तुम्ही जर सध्या कर्ज घेण्याच्या विचारात असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण तुम्हाला कर्ज आणखी कमी दरात मिळू शकतो. कर्जाचं व्याजदर का स्वस्त होणार याचं कारण काय हे आता समजून घेऊ. काल रिझर्व्ह बँकेने रेपो दर पंचवीस बेसिस पॉइंट्सने कमी करून सहा पॉईंट पंचवीस टक्के केला आहे. मागील जवळपास पाच वर्षांतील रेपो दरातील ही पहिलीच दर कपात आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, रेपो रेट म्हणजे काय? रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक इतर बँकांना कर्ज देण्यासाठी जो व्याजदर आकारते तो दर म्हणजे रेपो रेट. त्यामुळे रेपो वाढला की बँकांना कर्ज महाग होतो आणि त्यामुळे तो आपल्यालाही महाग मिळतो. पण रेपो रेट कमी झाला की बँकांना हा दर कमी होतो, मग याचा फायदा आपल्यालाही होतो. रिझर्व्ह बँकेने सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रेपो दर पंचवीस बेसिस पॉइंट्सने कमी करून सहा पॉईंट पंचवीस टक्के केला. त्यामुळे बँकांना कर्ज आता स्वस्त दरात मिळणार आहे. याचा आपल्याला काय फायदा होणार? तर पहिला फायदा असा की घर आणि वाहन कर्जावरील कर्ज ईएमआय कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे व्यक्तींना त्यांचे कर्ज फेडणे सोपे होईल. तर दुसरा फायदा असा की कमी रेपो दरामुळे कर्ज घेणे अधिक परवडणारे बनते, ज्यामुळे मध्यमवर्गीय व्यक्तींना घरे किंवा इतर गुंतवणुकींसाठी मोठ्या प्रमाणात कर्ज मिळू शकते. गेल्या काही काळापासून देशातील महागाई कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून पावले उचलली जात आहेत. अर्थव्यवस्थेमध्ये पैसे येऊन आर्थिक वाढीला चालना मिळेल आणि सामान्य माणसांना आपलं आर्थिक नियोजन करताना ओढाताण करावी लागणार नाही. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.